मित्रांनो, sunroof मधून उभं राहणं खूप धोकादायक आहे. ही छोटीशी मुलगी बाहेर येत आहे, पण हे खूप रिस्की आहे आणि हे कायद्यानुसार, ओके, कलम 177 मोटर व्हेकल 1988नुसार हे दंडनीयसुद्धा आहे. तर अशा वेळेस 1000 ते 5000 रुपयांचा फाईन होऊ शकतो, ड्रायव्हिंग लायसन्स कॅन्सल होऊ शकतं, गाडी जप्त होण्याची सुद्धा शक्यता असते. हा रूल बनवला एवढ्यासाठीच की काही रिस्की गोष्ट आहेत, जसं की ॲक्सिडेंट होऊ शकतो. गाडीमध्ये अचानक ब्रेक दाबला ड्रायव्हरनं तर खड्ड्यामध्ये गाडी गेली किंवा स्पीड ब्रेकरवरून गाडी उधळली तर जो उभा राहिलेला व्यक्ती आहे तो बाहेर फेकला जाऊ शकतो. सीट बेल्ट नसतं, ओके, ती व्यक्ती उभे, त्याच्यामुळे सेफ्टी आहे ना तिथे कसल्याही प्रकारची राहत नाही. ड्रायव्हरचा फोकस बिघडतो, लक्ष विचलित राहतं, माणूस त्या sunroofकडे बघत राहतो. गाडी स्पीड ब्रेकरवरून आदळली तर अचानकपणे ड्रायव्हरचा फोकस आहे ना मित्रांनो बिघडतो. जर झाडांच्या फांद्या असतील, दगड असतील, ते सुद्धा लागून इंजरी होण्याचे चान्सेस असतात. म्हणून मित्रांनो, sunroofमधून बाहेर निघू नका. आपण कधी कधी आहे ना चुकीचा वापर करतो, गैरवापर करतो. मला असं वाटतं आपली काळजी घेणं महत्त्वाचं आहे, हे प्रायोरिटी आहे. Highway, okay, express.